आजी कुठं जायचंय तुम्हाला?
मला ती पुकारते का तिथं गाडी लागली म्हणते का साहेब, तिथं बसते.
हम्म म्हणजे बस स्टँडमध्ये जायचंय का तुम्हाला?
होय, बस स्टँडमध्ये.
सोडतो बस स्टँडमध्ये.
बरोबर.
कुणीच नाही का तुम्हाला?
हा माय माय एकला जेव्हा नवर नवरा गेला, लो गेला, तो नातात हात मोडला, सुन नाकान लावलंय, सुन नाकान लावलंय माय.
कुणीच नाही? सुनन हाकालून लावले का?
होय माय.
मुलगा वारलाय का?
एक मुल वारला, वारला माय.
हा,
एकच होता बाबा, एकच होता. जा म्हणली सगळ्या लोकांना कबला का जनावरांना कबला जा म्हणली.
मुलगा वारल्यावर सुनन हाकालून दिले का तुम्हाला घराच्या बाहेर?
होय होय माय.
कवा आला
आता दोन वर्ष झाली तर मागून का ते बसताना करते
इथं लातूरमध्येच मागून खाताव का?
दिलं कुठं कुठं का खाते तर बसते.
बर बर बर, रडू नका रडू नका आजी, रडू नका.
माय
मी आहो की इथं, मी सेवा करतोय वर्ध लोकांची, एवढं का रडू नका रडू नका रडू नका.
माय कशी करे बाबा. ये माय हॉटेल आहे की तिथे, हॉटेल पशी नातानच मोला हात हात मला बडबडला माय तुझ्या पाय शपथ, बाबा शपथ.
हा, नातू असेल की तुम्हाला? नाही, ऐका ऐका, मी तुमच्या मुलासारखा. आजी आजी थांबा जरा. आता तुला माहित आहे का असं आला म्हणून?
हा त्याने साकान लावलं
ना तुला मग आता ना तू काय म्हणणार का?
नातानच म्हणलं जा म्हणले, जा कुठे जा म्हणजे मागून का कर्ज कर्ज दिलं मागून का नाही नाही लबाड बोललं बाबा, लबाड माय.
कुठं जायचे जा. मग इथं असं बस स्टँडला मागून खावला लाव का? मग रडू नका रडू नका. जेवण वगैरे केलं का? हा, चला तिथं जेवण खाऊ घालतो तुम्हाला, कुठं सोडायचे सोडतो, चला.
चहा चहा पेले माझा आशीर्वाद माय माझ्या बाबाला.
हा, नाही नाही आजी रडू नका, ऐका ऐका, मी तुमच्या मुलासारखा आहे. तुम्ही आज लातूरात बस स्टँडला हिंडला लाव, तुम्ही तुमचं गाव कोणतं, तुम्ही कुठून आला?
माझं गाव साकोळ चौका दिले मला, आणि थेरगाव माहेर आहे, थेरगाव थेरगाव माहेर आहे.
हा, म्हणजे मग असं मागून का खावला तुम्ही? आता काय परिस्थिती आहे तुम्हाला, अडचण?
मग कोणा काय मग कोण कोण सांभाळते माय, कोण कोण सांभाळते?
हा, मुलं नातू कोण नाहीत का?
एकच बाबा होता गेला वरी.
म्हणजे मुलगा वारलाय का?
होय
मग मुलाचं काय, मुलाचं मुलगा नातू असेल की?
हाय तो दोन पेदाडे जा म्हणजे कुठे मागून का
हा हा, तुम्ही असं मागून खावला, तुमची परिस्थिती नाजूक आहे, तुमचा व्हिडिओ करायला मी काय.
बर वामन पडले
हा हा, मी काय बोलतोय थोडं लक्षात घ्या. आता तुम्हाला मी बस स्टँड आणलं, भूक लागेल ती म्हणलो तुम्ही.
मला कळेल. व माय माझा बाप
हो ऐका, मी वयोवृद्ध लोकांची सेवा करतोय आणि अडीअडचणी समस्या जाणून घेतोय.
बर बर
मग ही तुमचा आता व्हिडिओ करतोय मी, तुमच्या नातून ती बघतय, बघू जा बघू जा का?
बर बघू जा बघू जा.
कारण अनेक जण कमेंट करता भावा तुम्ही, कारण वयोवृद्ध लोक घरामध्ये नीट राहत नाही म्हणतात, पण या आजीवर अशी परिस्थिती आलेली आहे की आजी सध्या मागून खाते.
माय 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 रजा करता आधी लग्न झाले बाबा बाबा शंभर वर्ष झाले, शंभर वर्ष झाले.
हा हा हा, मग शंभर वर्ष झालेत का?
होय
मग निराधारची पगार आहे का?
आ
साठ वर्षाची निराधारची पगार आहे का?
घेतलं काढून काढून नातावानं
कोण? साठ वर्षाची निराधारची पगार तुमची कशाला घेतात ना? तू तुम्हाला आहे का?
आ घेतलं. आवती वती माय वती घेतली तर घेण्यात मला.
तुम्हाला शेती वगैरे आहे का?
नाही माय, नाही माय.
शेती नाही. तुमचा मुलगा वारलाय, मग सून सून सांभाळत नाही का?
वय एक एक आ जा म्हणजे कुठे कसं लेकांचं कर कमवलं का कसं नवऱ्यानं कमवलं जा म्हणजे आत मुलं पोर तुमच्या पोर आहेत.
सून सून मग तुम्हाला मारले का?
वय आत म्हणतात
कृपया बघू शकता, कारण म्हातारपण खूप वाईट आहे.
बाबा.
या आजीला नातून हातावर मारला म्हणून आजी घर सोडून आल्या. कवा आला तुम्ही? किती दिवस झाला असं फिरता?
तीन वर्ष झालं माहिती जाऊ.
तीन वर्ष झालं का?
इथं मागून का ते इथं झोपते बटानं
त्या वयोवृद्ध लोकांच्या व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश आहे की माझा एक जरी व्हिडिओ पाहून त्यानं आईवडिलाला सांभाळण्याची भावना जर केला तर मला आनंद वाटेल. कारण या आजीसाठी कुणाला जर काय मदत करायची असेल तर करू शकता तुम्ही.
ग. हा नळगावला झाल्यावर जातो थेरगावला.
गावाकडे जात नाव का? मग थेरगावात घर पिरा असेल की तुमचं?
लेक आहे लेक होय थेरगावात.
लेख आहे का? लेख कुण्या गावात राहते? मग थेरगावची लेख म्हणत नाही का आई माझ्याजवळ सांभाळते करते
जा जा म्हणले तुझी सून सांभाळा म्या का सांभाळ.
असं म्हणले का? मुलीची बी परिस्थिती नाजूक आहे का म्हणलं? म्हणजे गरीब आहे का मुलगी बी?
गरीब आहे, नवरा नाही, दोन पोर आहेत.
मुलीला बी का? म्हणजे जावाई बी वारलाय.
जावाई वरला काय करू
बरं, दुःखी होऊ नका, आम्ही तुम्हाला मदत करतो काय, कारण माझ्या होईल तेवढे मी परीनं मदत करतो तुम्हाला. आता अजून काय जेवायचं का? जेवायचं का? जेवा.
नाग मला पुरी पुरी मा पाणी द्या.
हा हा
पुरी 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 येतात बघ.
रडू नका तुम्ही आता. या यासाठी म्हणतोय भावानु, म्हातारपण खूप वाईट आहे, कारण म्हातारपण यायला भाग्य लागतंय, पण म्हातारपणात अशा अनेक संकटाला सामोरं जावं लागत. पण या आताच्या मुलावानं नातवानं थोडं समजून घ्यायला पाहिजे की म्हातारपण हे बालपणासारखं असतंय, थोडं समजून घेणं गरजेचं आहे आता. कारण असे घरची परिस्थिती अशी होत्या म्हणून हे असं मागत हिंडते. मागून किती कमवणार आहेत ह्यांनी, ह्यांच्या पोटापुरतं तेवढं. आता ह्या आजीला थोडंसं मी बोलल्याला समजत नाही, कारण वयाप्रमाणे अशा गोष्टी होत राहतात. पण एक माझं कर्तव्य समजतो की अशा लोकांना थोडंसं माझ्या बोलण्यामुळे जरा आनंद वाटतो. आजी, मी बोलल्यावर कसं वाटलं तुम्हाला थोडंसं?
चांगलं वाटलं माय, चांगलं वाटलं माय, चांगलं
हा, कारण मला अशा अनेक वयोवृद्ध लोकांचा आशीर्वाद आहे आणि मी पण गरीबच आहे आजी, पण गरिबीमधून मी जेवढं होता होईल तुम्हाला मी मदत करण्याचा प्रयत्न करतो.
करणार बाबा. माझा बाप, माझा बाप, माझा राम गेला, लक्ष्मण आहे, माझा राम गेला.
बर बर बर, रडू नका रडू नका. आता बस स्टँडला सोडायचं का तुम्हाला?
होय
मग आता आजी तुम्हाला बस स्टँडमधूनच आला तुम्ही काय मग?
ते ते पुकारते का?
हां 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 पुकारते तिथं का?
पुकारतात का? तिथं सोडा. होय
आता तुम्हाला गाडीवर बी बसता येईना झाले.
होत नाही माय.
हा बरं ठीक आहे, इथं मधून तुम्हाला बस स्टँडला सोडतो. आनंदी राहा, काय टेन्शन घेऊ नका काय, कारण नका माझ्या पाया पडू नका, मी तुमच्या पाया पडावं लागत.
दिला माय माझा बाप आहे बाबा. कसं करू देवा.
आता घरणीला जाईल मला ते लोक शेतात राहते घरणीतली.
हां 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 मग असं वाटतंय का आजी म्हातारपण खरंच वाईट आहे वाटतंय का?
नाही
हा
तरुणपणी का
रडू नका रडू नका रडू नका रडू नका. पाणी प्या पाणी प्या का जरा जरा पाणी प्या. मग आता इकडेच राहायचं का आणि असं कुठे बी मरून पडू जा? हा
मला ते नळगावला सोडा.
हा
उद्या आयतवारी आठ आठवी त्यात
तर आजीचे नातेवाईक जे बी कोणी असतील व्हिडिओ पाहणारे, कारण मी व्हिडिओ करण्याचा एवढाच उद्देश आहे की मी तुमचे मन दुखवत नाही, पण आजीची सत्य परिस्थिती आहे. आजी लातूरमधील बसस्टँडमध्ये दोन तीन वर्षापासून राहते आहे. कारण जे आजीला नातू असतील पुन्हा नातूची मुलं असतील ह्यांनी समजून घ्या की म्हातार वयात थोडंसं अशा प्रकारचं वातावरण होतं आहे. तुम्ही आजीला गावाकडे बोलवून घ्या आणि घरी सांभाळा. अर्धी भाकर मिरचू द्या पण घरी सांभाळा. आजी आजी पाया पडू नका, ब बस पाया नको नका बरं.
आजी ऐकून घ्या, म्हणजे तुमच्या तिकडं समजत आहे त्यांना.
हां हां आता हा तुमचा व्हिडिओ केला काय का आता तुम्ही तर दोन तीन वर्षापासून राहता म्हणल्यावर काय तुम बरं तुमच्या नातूवाला ती माहीत आहे का असं बस स्टँडमध्ये झोपता नाही का?
पुसा पुसायतला लोक नाही नाही नाही
मग असं मग आजी कुठे गेली काय पत्ता पिता काहीच नाही.
नाही नाही जामाने जामाने मागून का तुझ्या लेकानं कमवल्या का काय माझ्या नवऱ्यानं कमवलं.
जा म्हणले का तुम्हाला? असं सुनन म्हणली का? आनंदी राहा काय मी अधूनमधून तुम्हाला भेटतो, मदत लागली तर करतो, कारण अनेक जर जे व्हिडिओ पाहणारे राहतात त्यांनी मदत पण करतात तुम्हाला.
बर
हा आनंदी राहा.
बरं
चला तुम्हाला सोडतो. हा बर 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 ठीक आहे ठीक आहे.
तर पैसे नळ नळगावला जायचं आयतवारी जाते बाबा.
बर बर जावा जावा ठीक आहे ठीक आहे.
बाबा माझे बाबा माया आहे का माया
हो का बर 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 तुम्हाला आनंद वाटायला ना मला बोलताना, ह्याच्यापेक्षा मला काही नको आहे.
आनंद वाटला.
ठीक आहे ठीक आहे.
माझ्या माझ्या बाप नरसिंग्या कस केला रे मला, माझं बाळ गेलं, हे बाळ भरलंय
म्हणजे मुलाचं नाव मुलाचं नाव नरसिंग होतं का?
राम.
राम होतं का? बर बर.
एका एका बलाचं नाताचं बालाजी आहे.
मग दोन नातू आहेत म्हणाला की तुम्हाला, मग दोन्ही मी नातू काय करतात?
दोन काम करते लवकर शेती
हां हां मग मग तुमच्या गावाल्याला माहीत आहे का हे असं हिंडता म्हणून गावात?
माहीत आहे.
हा हळू सावकाश चला उठा. हॅलो. म्हातारपण खूप वाईट आहे, प्रत्यक्षात तुम्ही बघू शकता जे घरचे व्यक्ती आहेत, कारण म्हातारपणात अशा वयोवृद्ध लोकांना तुम्ही घराच्या बाहेर हाकालून देऊ नका. आताच्या काळामध्ये अशा वयोवृद्ध लोकांकडे थोडंसं दुर्लक्ष होत आहे, कारण ही आजी बसस्टँडमध्ये नळेगावहून आलेली आहे आणि तिची परिस्थिती खूप नाजूक आहे, चालता येत नाही.